मिळतो. डोळं उघडलं पाहिजे. नेहमी ज्ञानाचा तिसरा डोळा आहे. आपल्या आईबापाला प्रेमाने बोललं पाहिजे आणि रोज त्यांचं दर्शन घेतलं पाहिजे. ज्यानं आईबापाचे दर्शन घेतलं त्याला इतर देवाचं दर्शन घ्यायची जरूर नाही. पुंडलिका काय केले, परब्रह्म उभा केले. पुंडलिकासाठी पंढरीचा पांडुरंग, वैकुंठात राहणारा तो भगवंत वैकुंठ सोडून पंढरपूरला आला. कशासाठी? भक्तीसाठी, आईबापाच्या भक्तीसाठी. आईबापाची सेवा श्रेष्ठ आहे, आपल्या पती पत्नीची सेवा श्रेष्ठ आहे, पण तसं केलं पाहिजे. झालेली सेवा सद्गुरूच्या चरणी अर्पण करू. त्यानंतर आपले जे गुरु आहेत ते तुम्हाला मार्गदर्शन करतील, आपण कसं वागावे, कसं जगावे, जीवनात काय कमवलं पाहिजे. सर्व सर्व काय मिळेल, पण माणसाचा जन्म मिळणं कठीण आहे. आणि देवावर प्रेम पाहिजे, सद्गुरूवर प्रेम पाहिजे, अभियान पाहिजे, स्वच्छता पाहिजे. गाडगे बाबांनी गाडग्याला महाराज बनवलं. कसं बनवलं तर हातामध्ये खराटा घेऊन समजा गाव झाडलं. तशा प्रकारे आपण मार्गदर्शन चांगलं करा, चांगल्या कामाला लागताला, यशस्वी होताला. हीच देवाला बागले बाबाच्या चरणी प्रार्थना आहे. झालेली सेवा सद्गुरूच्या चरणी अर्पण करू. पुंडलिका वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान की, संत ज्ञानेश्वर महाराज की, संत तुकाराम महाराज की.